Audio Jungle.
मिरजेतील स्वामी समर्थ सेवा केंद्र इथं गुरुचरित्र पारायण सोहळा. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संरक्षण भिंतीच्या बांधकामाचं भूमिपूजन. मिरज शहरातील वंटमुरे कॉर्नरजवळ असणाऱ्या स्वामी समर्थ सेवा केंद्र इथं गेल्या 7 दिवसापासून गुरुचरित्र पारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास पुरुष आणि महिला सेवेकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते येथील संरक्षक भिंतीच्या बांधकामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. मिरजेत 5 सेवेकऱ्यांनी स्वामी समर्थ सेवा केंद्राची सुरुवात 2005 साली केली होती. वंटमुरे कॉर्नर जवळ 2021 साली जागा उपलब्ध झाली. त्यानंतर या ठिकाणी स्वामी समर्थ सेवा केंद्र सुरू करण्यात आले. या ठिकाणी नियमितपणे विविध धार्मिक आणि पारायण सोहळा आयोजित केला जातो. हजारो भाविक या ठिकाणी येत असतात. या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून मंदिरात पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात आले आहेत. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या फंडातून केंद्राच्या संरक्षक भिंतीसाठी 25 लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. संरक्षक भिंतीच्या बांधकामाचं भूमिपूजन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते आज करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू औटी, माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, माजी नगरसेविका गायत्री कल्लोळे, भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळे, बाबासाहेब अळतेकर, ज्योती कांबळे, रुपाली देसाई, भाजपाचे पूर्व मंडळ अध्यक्ष चैतन्य भोकरे, पश्चिम मंडल अध्यक्ष अनिता हरगे, दक्षिण मंडळ अध्यक्ष अभिजित गौराजे, उत्तर मंडल अध्यक्ष मयूर नाईकवाडे आणि स्वामी समर्थ सेवा केंद्राचे सेवेकरी राजेंद्र कौलापुरे, विनायक मेंढे, विशाल वाघमोडे, अभिजित अभंगे, प्रशांत शिंदे, सुनील गावडे हे उपस्थित होते.
आज आपल्या मिरजमध्ये शहरामध्ये पारंपरिक पद्धतीने चाललेलं श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दंडोरी प्रणीत इथं सुंदर असं मंदिर उभं राहिलं. सुरुवातीला छोटं होतं, सगळ्या भाविकांनी मदतीचा हात दिला, सगळं झालं आणि हा हा सोहळा आज तिथं प्रशासन मोठा इथं संपन्न होते. माझंही भाग्य मला मिळालं की मला इथं सेवा करायची मला संधी मिळाली. पहिल्या वेळी आम्ही हा रस्ता केला, आपल्या डीपीसी मधून आपण पिंबाग बसवले आणि आज आम्ही 25 लाखाचं ह्या मंदिरासाठी, कंपाऊंडसाठी आज आम्ही 25 लाख देऊन केले. त्याचे वर्कआउट झाले, त्याचे बांधकाम आम्ही ताबडतोब चालू करतोय आणि ते आमदार फंडातून ते पैसे दिलेत आपण ते. त्यामुळे निश्चितच तिथं एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे, चांगलं देवळ झालेलं आहे, भक्ती झालेली आहे. लोक भक्तिभावाने इथे येतात, मस्तक टेकतात आणि सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतात. मी सगळ्यांच्या वतीनं प्रार्थना करतो की सद्गुरू महाराज सगळ्यांना सुख, शांती, समाधान आणि आरोग्यमय जीवन द्यावं, एवढीच मी सर्वांच्या वतीने मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. या मिरज शहरामध्ये या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी मार्गाची सुरुवात 11 मार्च 2005 साली एखाद्या घरी पहिल्यांदा 6 आम्ही सेवेकरी होतो आणि तिथून थोडं आम्ही जीवेश्वर विठ्ठल मंदिरामध्ये भाड्यानं होतो. त्यानंतर 2021 साली हे केंद्राची जागा मिळाली, महापालिकेच्या माध्यमातून ही जागा मिळाली आणि तेव्हापासून हे बांधकाम सुरू झालं. आणि परवा म्हणजे स्वामी पुण्यतिथीला दोन वर्षामध्ये हे बांधकाम सगळं पूर्ण झालं आणि फार मोठा सोहळा या स्वामी प्रकट दिनाला आपण सोहळा केला. मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केली, मानाचं अधिष्ठान ठेवलं आणि या सप्ताहामध्ये गेल्या रविवारी हे सप्ताह सुरू झाला आणि या सप्ताहामध्ये 7 दिवस गुरुचरित्र पारायण असतं आणि खास करून संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकाणी एकाच वेळाला हे पारायण बसलं आणि बहुतांशी पुरुषांच्या पेक्षा महिलांची संख्या ही फार मोठी आहे. गुरुचरित्र हा महान ग्रंथ जो पाचवा वेद आहे, त्या पाचव्या वेदाला बरेच महिला सेवेकरी उपस्थित राहिले.
विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज संगीत वर्ग, आधुनिक आयुर्वेदिक परसबाग व फळांचं सुसज्ज उशीण आणि कंटाळा घालवणारे लॉन न लेपलेलं मैदान उपलब्ध करून देण्यात आलं आहे.
मागच्या रविवारपासून ते आज ती सांगता झाली आणि या सर्व सेवा कामाला आपले या वार्डाचे नगरसेवक मग गजूभाऊ कल्लोळे असतील, गणेश माळी साहेब असतील, त्यानंतर खोतताई असतील, गायत्री कल्लोळे असतील, बाकी सगळ्यांनी सेवेकरी नगरसेवक त्यांचे आणि काही सहकारी या सर्वांनी आणि आमदार भाऊसाहेबांनी फार मोठं सहकार्य या केंद्रासाठी केलं आणि हे आता रोड झाला, त्यानंतर पेव्हिंग ब्लॉक झाले आणि हे बाकी सर्व स्ट्रक्चर जे आहे ते सेवेकरांच्या निधीतून हे एवढं मोठं आपण उभा केलेलं आहे.
शाळेत शिक्षण घेणाऱ्या 9वी व 10वीतील गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय पुस्तकं दिली जातात. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, शूज, ओळखपत्र, स्कूल बॅग आणि आवश्यक साहित्य वितरित करण्यात येणार आहे. जे विद्यार्थी शाळेपासून दूर राहतात अशा विद्यार्थ्यांसाठी शाळेनं मोफत बसची व्यवस्था केली आहे. तसेच संपूर्ण शालेय परिसर, वर्गखोल्या CCTV कक्षेत आहेत, त्यामुळे गैरप्रकार होत नाही.
आणि आजच या स्वामी पुण्य निमित्तानं भाऊंनी आपल्याला या संरक्षण भिंतीसाठी 25 लाख आमदार फंड त्यांच्या फंडातून हे मंजूर केलंय आणि हे असेच उत्तरोत्तर उद्या भविष्यात या ठिकाणी चांगलं हे होऊन जाईल.
शाळेचा उद्देश केवळ परीक्षा पास करणं नव्हे, तर विद्यार्थ्यांना ज्ञान, कौशल्य व मूल्यांनी समृद्ध करणं आहे.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.